नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत वांग्याची भाजी. तुम्ही म्हणाल वांग्याची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही वांग्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. वांग्याची भाजी बनवण्यासाठी या इथं मी पाव किलो फ्रेश वांगे घेतलेले आहेत. काटेरी वांगे आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, त्यानंतर एका सुती कापडाने पुसून घ्यायचे. वांग्यांवरचे काटे आणि देठ अशा पद्धतीने थोडासा कट करून टाकायचा आहे आणि त्यानंतर वांगं चार फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. वांगं अशा पद्धतीने चिरून घेतलं तर आतल्या बाजूने किडलेलं असेल तर आपल्या लक्षात येतं. तर याच पद्धतीने उरलेली सर्व वांगे आहेत ते मी चिरून घेणार आहे. या ठिकाणी सर्व वांगी चार फोडींमध्ये चिरल्यानंतर आपण ती वांगी पाण्यात न ठेवता आपल्याला या वांग्यांना अशा पद्धतीने आतल्या बाजूने मीठ लावून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे वांगे चिरल्यानंतर त्यांना आतल्या बाजूने अशा पद्धतीने मीठ लावलं तर वांग्याच्या भाजीची चव आहे ती आणखीनच छान अशी वाढली जाते. तर याच पद्धतीने मी सर्व वांग्यांना आतल्या बाजूने मीठ लावून घेत आहे. सर्व वांग्यांना मीठ लावून झालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल घालत आहे. तेल थोडंसं जास्तीचं घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मीठ लावून घेतलेली वांगी घालायची आहेत. सर्व वांगी घातल्यानंतर एकदा अशा पद्धतीने हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून वांग्याला सर्व बाजूने तेल लागलं जातं. अशा पद्धतीने हे वांगे आपण हलवून घेतल्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे वा वांगे छान असे चार ते पाच मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहेत. एका बाजूने वांगे छान असे वाफवून झाल्यानंतर हे वांगे आपल्याला हलवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला हे वांगे अशाच पद्धतीने झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघू शकता जवळपास नव्वद टक्के हे वांगं आहे ते शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीनेच हे वांगं आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. वांगं छान असं तेलामध्ये तळून झालेलं आहे. आता बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेते. सर्व वांगी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती मी दुसरी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये अर्धा वाटी इतका सुक्या खोबऱ्याचा किस भाजण्यासाठी घातलेला आहे. खोबऱ्याच्या किसाऐवजी तुम्ही इथं खोबऱ्याचे स्लायसेस देखील वापरू शकता. या ठिकाणी जास्तीचा थोडासा लसूण घालायचा आहे आणि दोन ते तीन छोटेसे अद्रकचे तुकडे देखील यामध्ये घालायचे आहेत.
खोबरं भाजत आलं की अद्रक आणि लसूण घातला. खोबरं, लसूण आणि अद्रक छान असं भाजून झालेलं आहे. पूर्णपणे थंड करायचं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये फ्रेश कोथिंबीर घालून हे मिक्सरला पाण्याचा वापर न करता वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं छोटंसं वाटण बनवून तयार झालेलं आहे. वांगे तळून जे कढईमध्ये तेल शिल्लक राहिलेलं होतं त्याच तेलामध्ये आपण फोडणी बनवणार आहोत. त्यासाठी यामध्ये मी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घातलं आणि मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा देखील यामध्ये घालून छान असा तांबूस रंगावरती भा तळून घ्यायचा आहे. कढईमध्ये जर का वांगे तळून जास्तीचं तेल असेल तर त्यामधलं थोडंसं तेल बाजूला काढायचं आहे आणि एक ते दीड पळी इतकंच तेल आपल्याला कढईमध्ये फोडणीसाठी ठेवायचं आहे. कांदा छान परतून झाला की बनवून घेतलेलं वाटण आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी छान असं परतून घ्यायचं आहे. एक टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलेला होता, त्याची प्युरी यामध्ये घालायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. छान असं परतून झाल्यानंतर काही सुके मसाले घालूयात. यामध्येच पाव चमचा हळद पावडर घालायची आहे, एक चमचा बॅडगी मिर्च पावडर आणि दीड चमचा कांदा लसूण मसाला घालून व्यवस्थित असे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला भाजून बारीक केलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. तर अगदी छोटे बारीक चमचे आहेत, त्याने मी चार चमचे इतका शेंगदाण्यांचा कूट घातला आणि चवीकरता मीठ घालून व्यवस्थित असे हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मसाल्यांना अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. तर ही भाजी आहे ती थोडीशी लपतपी म्हणजेच थोडीशी मसाला टाईप आपण बनवणार आहोत, त्यामुळे पाण्याचा जास्त वापर या ठिकाणी मी केलेला नाही. अगदी अर्धा ते पाऊण ग्लास इतकं पाणी घालून याच्यावरती झाकण ठेवून हे तीन ते चार मिनिटासाठी छान असं शिजवून घेतलं. त्यानंतर बघू शकता मसाल्यांवरती तेल छान आलेलं आहे आणि याला छान कलर देखील खूप छान आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तळून घेतलेली वांगे घालायचे आहेत. वरच्या बाजूने आपल्याला अर्धा चमचा इतका गरम मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे वांगे या मसाल्यांमध्ये अगदी छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी हळूवारपणे आपल्याला हे मिक्स करायचं आहे, कारण वांगे आपण तळून घेतलेले आहेत, ते तुटू शकतात. मसाल्यांमध्ये वांगे छान असे मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला याच्यावरती एक ते दोन मिनिटासाठी अगदी लो गॅसवरती झाकण ठेवून या वांग्यांना छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटानंतर या भाजीवरचं आपण झाकण काढूयात. त्यानंतर बघू शकता भाजीला तरी काही मस्त आलेले आहे आणि कलर पण छान आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून इथं तयार झालेली आहे. ही भाजी एकदा आपण मिक्स करून घेऊयात.
भाजी मिक्स करून झाल्यानंतर ही भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत देखील ही भाजी चवीला भन्नाट लागते, अप्रतिम लागते. एकदा ही भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. सर्व करण्यासाठी भाजी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर बघू शकता अगदी चमचमीत अशी इथं वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी ही वांग्याची भाजी आहे. तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.